अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवलं आहे वालाच्या शेंगाची सुकी भाजी. चला तर मग वालाच्या शेंगाची अशी मस्त सुकी भाजी कशी बनवायची ते बघूया. सुकी भाजी बनवण्यासाठी इथे मी घेतली आहे
वाल असा मस्त निवडून घेतलेला आहे. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे आणि लसूण घेतलेले आहे. चला तर मग मस्त अशा कोरड्या सुक्या वालाच्या शेंग्याची भाजी कशी बनवायची ते बघूया. सर्वात आधी मी वाल स्वच्छ असा पाण्याने धुवून घेणार आहे. कढईमध्ये घालून घ्यायचे आहे एक पळी तेल. तेल छान तापले की यात घालायचे आहे मोहरी अर्धा चमचा आणि आता यात घालायचे आहे जिरं. आता यात घालायचं आहे लसूण आणि कढीपत्त्याचे पान घालायचे आहे. लसूण छान लाल झाला की यात आपण वालाच्या शेंगा घालणार आहे. आता यात घालून घ्यायचे आहे वालाच्या शेंगा. यात घालायचे 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट घालायचे आहे, 2 चमचे काळा मसाला. छान असे तेलात परतून घ्यायचे आहे. यात घालायचे आहे चवीनुसार मीठ. यात घालायचे थोडेसे पाणी, एकदम थोडेसे पाणी घालायचे आहे जेणेकरून शेंगा लवकर शिजतील. आता यावर एक 5 ते 10 मिनिट आपण झाकण ठेवून घेणार आहे. खूप छान लागते अशी सुकी वालाची भाजी. हे बघा, एक 5 मिनिट अजून शेंगा कच्च्या आहे, थोडं 5 मिनिट झाकण ठेवून अजून 5 मिनिट आपण वाफवून घेणार आहे. ह्या शेंगा तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. हे बघा, मस्त अशी वालाच्या शेंगाची भाजी बनवून झाली आहे. आता यात घालून घेऊ कोथिंबीर आणि आता गॅस बंद करायचा आहे.
खूप मस्त लागते अशी भाजी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. Thank you.